नमस्कार, मी S R PAWAR आणि माझ्या चॅनलचं नावसुद्धा S R PAWAR हेच आहे. अजूनही आपण हे चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझी विनंती आहे की कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो. आणि आपण आजच्या विषयाकडे वळूया. आजचा विषय खरं म्हणजे ज्याचं थंबनेल किंवा टायटल तुम्ही वाचलेलं आहे ते वाचूनच तुम्ही या व्हिडिओवरती आलेले आहात. आजचा विषय खरं म्हणजे ज्ञानराधाचा प्रश्न आता फक्त बीडपुरता किंवा मराठवाड्यापुरता मर्यादित राहिलेला नाही. हा प्रश्न आता विधिमंडळात सुद्धा पोहोचलेला आहे आणि जे पावसाळी अधिवेशन आत्ता महाराष्ट्रात सुरू आहे, मुंबईमध्ये सुरू आहे, तर त्या अधिवेशनात सुद्धा हा मुद्दा पोहोचलेला आहे. या राज्याचे माननीय राजेशजी टोपे यांनी हा मुद्दा अधिवेशनात मांडलेला आहे आणि त्याच्यावरती सुद्धा लक्ष देण्यात यावं, दिलं जावं अशा पद्धतीचा एक सविस्तर मुद्दा त्यांनी आज अधिवेशनात मांडला. खरं म्हणजे राजेश टोपे अधिवेशनात नेमकं काय बोलले, कशा पद्धतीनं बोलले, कुठले शब्द त्यांनी वापरले, कुठले मुद्दे त्यांनी उपस्थित केले, याचं सगळं विश्लेषण आपण करणारच आहोत. परंतु तत्पूर्वी आपण प्रत्यक्ष ती क्लिप पाहून घेऊ जी राजेश टोपे यांनी अधिवेशनामध्ये मांडलेला मुद्दा आहे. तो अगोदर आपण पाहून घेऊ आणि त्यानंतर पुढचं विश्लेषण करूया.
उपमुख्यमंत्री आदरणीय दादा, मला आपल्याला एक खरंच महत्वाचा विषय निदर्शनास आणून द्यायचा की अध्यक्ष महोदय, मला ज्ञानराधा नावाची multi state cooperative credit society आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मी सांगू इच्छितो की त्यांचं जवळजवळ एक शंभरच्या वर क्रेडिट सोसायटीचे वेगवेगळे शाखा आहेत आणि अध्यक्ष महोदय काही शेकडो कोटी, हजार कोटीच्या दरम्यान जवळजवळ त्यांच्या ठेवी असतील. अध्यक्ष महोदय, प्रश्न असा आहे की कम्प्लिटली हा जो काही क्रेडिट सोसायटी आहे ही आता त्यांची ठेवी त्यांनी चुकीच्या मार्गाने वापरल्या. त्यांचे वेगवेगळे उद्योग, आपण द कुटे नावाचं आपण तुम्ही पाहताय की ऑइल आहे, वेगवेगळ्या कंपन्या आहेत, वेगवेगळ्या रिअल इस्टेटमध्ये आहेत आणि या सगळ्या गोष्टींमुळे अध्यक्ष महोदय त्यांचा संपूर्ण बिझनेस कदाचित तिकडे लॉस झाला असेल, काय झाला असेल, पण आज या क्रेडिट सोसायटीच्या सगळ्या ठेवीदारांना त्यांचे पैसे जे वापस काढायचे आहेत अध्यक्ष महोदय ते मिळत नाहीत. गोरगरीब लोकांनी थोडं यांनी आकर्षक व्याजदर दिल्यामुळं खूप मोठ्या पद्धतीनं ठेवी ठेवण्यात आल्या आणि छोट्या माणसांच्या ठेवी आहेत, म्हणजे अगदी कुणाचं पन्नास हजार असेल, पन्नास काबाड कष्ट करून रोजंदारी करून एक लाख रुपये ठेवला असेल, पण असे खूप संख्या आहे आणि त्या सगळ्या संख्येच्या लोकांना आज अध्यक्ष महोदय मोठ्या पद्धतीने त्यांचा संसार त्या ठिकाणी उद्ध्वस्त झालेला आहे. काही लोकांच्या तर मोठ्या धनिकांच्या एक एक कोटीच्या पण आहेत, दोन दोन कोटीच्या पण आहेत. पण अध्यक्ष महोदय, या सगळ्यांचा संसार रस्त्यावर आलेला आहे, त्यांना मानसिक स्वास्थ्य बिघडलेलं आहे, त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचे प्रश्न आहेत, लग्नाचे प्रश्न आहेत, मुलींच्या, या सगळ्या प्रश्नांच्या संदर्भाने अत्यंत गांभीर्याने माझं म्हणणं आहे आदरणीय दादांनी यामध्ये लक्ष घालावं आणि कुठल्याही परिस्थितीत या लोकांचे ठेवीचे पैसे कसे वापस दिले जातील. अध्यक्ष महोदय, त्यांच्यावर पंचवीस केसेस दाखल झालेल्या आहेत, पंचवीस केसेस पोलीस स्टेशनला दाखल झाल्या आहेत, पण त्याच्यात काही होत नाही, वेळ काढूपणा चाललेला आहे. अध्यक्ष महोदय, जवळजवळ ऑक्टोबर पासून तर आज आता जून आहे, म्हणजे जवळजवळ आठ नऊ महिने झाले धरणे आंदोलन, रस्ता रोको, उपोषण सगळे मार्ग झाले अध्यक्ष महोदय, तरी सुद्धा प्रश्न सुटत नाही. आणि म्हणून आता आत्महत्या केल्याशिवाय या लोकांना गत्यंतर राहिली नाही अशी मानसिकता त्यांची तयार झालेली आहे. आणि त्यामुळे अशा घटना घडण्याच्या अगोदर आता खूप म्हणजे डोक्यावरून पाणी वाहून गेलंय, या दृष्टिकोनातून ताबडतोबीनं त्यांच्या प्रॉपर्टी जप्त करून काय जे सुरेश कुटे असतील, त्यांच्या मिसेस असतील, या सगळ्यांच्या प्रॉपर्ट्या जप्त करून अध्यक्ष महोदय हे पैसे दिले पाहिजेत, अन्यथा हा फार मोठ्या पद्धतीने अन्याय लोकांवर होईल असं माझं या निमित्ताने सूचना आहे.
आपण सर्वांनी ही क्लिप आत्ता पाहिलेली आहे आणि त्यामध्ये राजेश टोपे बोलत आहेत, अधिवेशनात बोलत आहेत, विधिमंडळात बोलत आहेत आणि त्यांनी जे मुद्दा आत्ता मांडलेला आहे, जो आपण बघितला, जो आपण ऐकला, त्यांनी जे जे प्रश्न उपस्थित केलेले आहेत ते ज्ञानराधा या पतसंस्थेच्या संदर्भाने ते त्या ठिकाणी बोललेले आहेत आणि त्यांनी जे जे मुद्दे मांडले यातील सर्व मुद्दे आपल्यापर्यंत पोहोचलेले आहेत, आपल्याला सर्वांना माहीत आहेत. जे हजारो ठेवीदारांचे हजारो कोटी रुपये त्यामध्ये गुंतलेले आहेत आणि गेल्या ऑक्टोबर महिन्यापासून हे व्यवहार ठप्प आहेत, पतसंस्था बंद आहे, त्यामध्ये लोकांचे पैसे गुंतलेले आहेत, लोकांना पैसे हवे आहेत, लोक मागणी करत आहेत, परंतु पतसंस्था पैसे द्यायला तयार नाही. हा प्रश्न आता फक्त मराठवाडा किंवा आपल्याच परिसरामध्ये न राहता तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोहोचलेला आहे, विधिमंडळापर्यंत पोहोचलेला आहे आणि राजेश टोपे यांनी तो प्रश्न विधिमंडळात सुद्धा उपस्थित केलेला आहे आणि त्यांनी फक्त प्रश्न उपस्थित न करता त्याचं सविस्तर वर्णन सुद्धा त्या ठिकाणी केलेलं आहे, जे आत्ता आपण ऐकलं. खरं म्हणजे ते राजेश टोपे ज्या मतदारसंघामधून येतात त्या ठिकाणी सुद्धा बऱ्याचशा शाखा आहेत आणि तिथले अनेक लोकसुद्धा यामध्ये गुंतलेले आहेत, त्यांचे सुद्धा पैसे या ठिकाणी गुंतलेले आहेत. त्याचबरोबर राजेश टोपेंनी अजून एक मुद्दा मांडला, तो म्हणजे एका एका व्यक्तीचे एक एक कोटी, दोन दोन कोटीपर्यंत रकमा यामध्ये गुंतलेल्या आहेत. जे मी सुरुवातीपासून आपल्याला सांगत आलेलो आहे की यामध्ये फक्त लहान ठेवीदारच नाही तर असेही काही ठेवीदार आहेत ज्यांच्या ठेवी खरं म्हणजे लाखोंच्या आहेत, कोटीच्या घरात आहेत, असे सुद्धा काही ठेवीदार यामध्ये गुंतलेले आहेत. त्या सर्व ठेवीदारांच्या वतीने आज राजेश टोपे यांनी हा मुद्दा अधिवेशनात मांडलेला आहे.
आता येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहावं लागेल की सरकार नेमकी कुठली भूमिका घेतं किंवा सरकार कुठली पावले उचलतं आणि हा प्रश्न लवकरात लवकर सोडवण्यासाठी काय प्रयत्न केले जातात हे येणाऱ्या काळामध्ये सिद्ध होणार आहे, आपल्याला दिसणार आहे, आपण ते पाहणार आहोत. परंतु यातील सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की गेल्या जवळपास आता एक वर्षापासून जे ठेवीदार आहेत ते फार चिंतेत आहेत, काळजीत आहेत, त्यांचे पैसे गुंतलेले आहेत आणि प्रकरण हे वेगवेगळी वळणं घेत आहे. जसं की सुरुवातीला कुटेंची अटक होऊ नये किंवा कुटेंना कुटेंवरती पोलीस केसेस दाखल होऊ नये म्हणून फार मोठ्या प्रमाणात प्रयत्न केला गेला, परंतु शेवट असा त्याचा असा झाला की शेवटी त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले, त्यांना पकडलं गेलं आणि आता जवळपास सोळा सतरा किंवा वीस दिवसांपासून कुटे हे पोलिसांच्या ताब्यात आहेत. वेगवेगळ्या न्यायालयामध्ये त्यांना सादर केलं जात आहे. वेगवेगळे पोलीस स्टेशनचे पोलीस किंवा पोलीस पथक त्यांना त्यांचा रिमांड किंवा त्यांची पोलीस कोठडी मागत आहेत, ती पोलीस कोठडी मंजूर केली जात आहे, त्यांची चौकशी सुरू आहे, त्यांचे वकील त्यांना सोडवण्याचा अटीतटीचा प्रयत्न करत आहेत, ज्यामध्ये ते अजूनही यशस्वी झालेले नाहीत. आणि दुसऱ्या बाजूला आता हा प्रश्न थेट विधिमंडळापर्यंत पोहोचलेला आहे, अधिवेशनापर्यंत पोहोचलेला आहे. याच्यात एकूण निश्चितपणे आता आपण एवढं म्हणू शकतो की हा प्रश्न म्हणावा तितका सोपा नाही, यामध्ये फार मोठी गुंतागुंत आहे. आणि आता त्याच्यामध्ये पोलीस स्टेशन पण आलं, त्याच्यात न्यायालय पण आली, आता सरकारी पक्ष पण आला, विरोधी पक्ष पण आले, आता विधिमंडळ पण आलं, कुटे आले, कुटेचे स्वतःचे वकील आले, ज्यांनी केसेस केले आहेत ती लोक आली. हे सगळं प्रकरण आता फार मोठ्या गुंतागुंतीचं झालेलं आहे आणि ते इतक्या सहजपणे आणि अगदी थोड्याच कालावधीमध्ये, अगदी दोन चार दिवसामध्ये सुटेन अशा पद्धतीचं हे वातावरण आता मुळीच राहिलेलं नाही. ते कधी सुटेन, काय सुटेन हे आता खरं म्हणजे वेळ सांगणार आहे. अशा काही अपडेट्स मी निश्चितपणे मांडण्याचा प्रयत्न करेन. ही फार मोठी अपडेट आजची होती. खरं म्हणजे विधिमंडळात हा प्रश्न आजच मांडला गेलेला आहे. आजची तारीख एकोणतीस जून दोन हजार चोवीस या दिवशीच विधिमंडळामध्ये अधिवेशनामध्ये हा प्रश्न राजेश टोपे यांनी उपस्थित केलेला आहे. आणि आता यावरती संपूर्ण पुढील काळात काय काय होईल ते आपल्याला येणाऱ्या काळामध्ये समजणार आहे. अशाच प्रकारच्या अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचायचे असतील तर तुम्हाला हे चॅनल सबस्क्राईब करावं लागेल. तेव्हा माझी विनंती आहे की कृपया अजूनही आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया हे चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्याही सर्व लोकांपर्यंत हा व्हिडिओ आणि अशा पद्धतीच्या अपडेट्स पोहोचतील ज्यांना खरोखर आवश्यकता आहे, जे ठेवीदार आहेत, जे चिंतित आहेत, जे काळजीत आहेत, त्या लोकांपर्यंत हे व्हिडिओ पोहोचावेत म्हणून जास्तीत जास्त शेअर करा, एवढीच एक विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.